D S D मराठीमध्ये dada kondke स्पेशल जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत पांडू हवालदार या सिनेमाची. हा चित्रपट म्हणजे एक चमत्कार आहे. आजही दादांचे हे सिनेमा थिएटरला पुन्हा लावले जातात आणि आजही गर्दी खेचतात. एकोणीसशे पंच्याहत्तर साली सदिच्छा चित्रच्या बॅनरखाली आलेला हा चित्रपट होता. पांडू हवालदार प्रदर्शित झाला. या सुमारास सिक्रेट एजंट जेम्स बॉन्ड हा इंग्लिश सिनेमासुद्धा आला. आता कोणता सिनेमा चालणार, मराठी पिक्चरवर पालापाचोळ्यासारखा उडून जाईल असं जाणकार लोकांना वाटत होतं, पण झालं उलटं. जेम्स बॉन्ड चित्रपट जोरदार आपटला आणि पांडू हवालदार सुपरहिट झाला. या चित्रपटाचे निर्माता दिग्दर्शक dada kondke होते. कथा, पटकथा आणि संवाद राजेश मुजुमदार यांनी लिहिलं होतं. संगीत राम लक्ष्मण यांनी दिले होते. यातील गाणी dada kondke, जगदीश खेबुडकर, राजेश मुजुमदार यांच्या लेखणीतून अवतरली होती. यातील कलाकार dada kondke, उषा चव्हाण, अशोक सराफ, लता चव्हाण, रत्नमाला, गुलाब मोकाशी, रुही बेर्डे आदी कलाकार होते. या चित्रपटाची बहुतेक सर्वच गाणी सुपरहिट ठरली. अंगात डगला, कमरेला पट्टा, डोईवर निळी टोपी घातली किंवा माझ्या कुलपाची चावी हरवली किंवा केळी आण्याला दोन किंवा बाई ग केळीवाली मी सांगा तुम्हाला शोभेल का, या गाण्यांनी रसिकांना वेड लावलं होतं. ही कथा आहे पांडू हवालदार या पोलीस लाईनमध्ये राहणाऱ्या भोळ्या पोलिसाची. याचबरोबर उलट्या स्वभावाचा याचा साथीदार होता सखाराम. पांडूला एक केळीवाली भेटते आणि यांच्यात लव्ह स्टोरी सुरू होते. पण या सर्वात स्मगलर टोळीची एंट्री होते. कथेत अनेक ट्विस्ट येतात आणि शेवट गोड होतो. पांडू हवालदार याबद्दल अत्यंत थोडक्यात इथे माहिती दिली आहे. या विषयावर सविस्तर व्हिडिओ लवकरच अपलोड केला जाईल. तुम्ही पांडू हवालदार पाहिला असेलच, तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. या चित्रपटाबद्दल आपल्याला काही आठवणी असतील तर तरीही कमेंटमध्ये करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री साडेसात वाजता आपल्या D S D मराठीवर.